शुक्रवार दिनांक एकोणीस नऊ दोन हजार पंचवीसपासून आपल्या कात्रज या ठिकाणी लंडन ब्रिज आणि युरोपियन स्ट्रीट हे भव्य असं प्रदर्शन भरलेलं आहे याचं परिणाम बनवण्यामागचं कारण असं आहे की पूर्ण लहानापासून वयोवृत्तापर्यंत लोकांना याचा आनंद घेता यावा याचा लाभ घेता यावा या दृष्टिकोनातून एक बाहेर देशातलं फिलिंग इथं यावं या अंका यापोटी डी जे ॲबिजमेंटचे सर्वे सर्वा यांनी याचं संकल्पना मांडली आणि ते वास्तवता आणून कात्रज या ठिकाणी शिव ग्राउंड मैदानात आजपासून संध्याकाळी पाच वाजल्यापासून ते रात्रीच्या दहा वाजेपर्यंत दररोज हे सर्वांसाठी खुल्लं राहणार आहे तरी याचा सर्वांनी लाभ घ्यावा आणि याचा आनंद लटावा एवढंच या निमित्ताने इथं सांगितलं <tell> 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 <tell>